Good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करताना मॅथ्स आणि science linear equation in two variable हा आपला लेसन संपलेला आहे. आपण प्रॉब्लेम सेट फर्स्ट पण स्टार्ट, तुमचा जो प्रॉब्लेम सेट 5 आहे तो स्टार्ट केलेला आहे. त्याच्यामधला क्वेश्चन नंबर 1 आणि 2 ऑलरेडी आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलेला आहे. Let's move to the question number 3 of your problem set 5. Problem set 5 मधला आपण बघणार आहोत हा क्वेश्चन नंबर 3. सो इथे पण काय करायचं आपल्याला सायमल्टेनियस इक्वेशन सॉल्व्ह करायचं आहे. वरती क्वेश्चन पण तुम्हाला दिलेला आहे. नेहमीप्रमाणे काय करणार, इक्वेशन नंबर जे 1 आहे, पहिली स्टेप सगळ्यांना माहिती आहे, त्याच्यामुळे आता परत परत सांगण्याची गरज नाही. इक्वेशन नंबर 1 आणि दुसरे जे आहे त्याला इक्वेशन नंबर 2 आपण नाव देऊन घेणार आहोत. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा निर्णय घ्यायचा आहे आपल्याला, कारण त्यानंतर आपल्याला ठरवायचं की अरे इलिमिनेशन मेथड वापरायची की सबस्टिट्यूशन वापरायची की कशाने काय कशाला मल्टिप्लाय करायचं आहे. मग आता मी इथे बघितलं, अरे इथे तर 5 3 आहे, म्हणजे याला एक तर 5ने मल्टिप्लाय करू शकते, याला 3ने मल्टिप्लाय केलं, याला 5ने मल्टिप्लाय केलं, दोघांना तर 15x 15x cut करू शकतो. किंवा अजून काय सोपं काय करू शकतो, इथे 2y आहे, इथे 4 आहे, जर मी याला जर 2ने मल्टिप्लाय केलं तर इथे 2yचा काय होईल, 4y होईल आणि -4y plus 4y आपण कॅन्सल करू शकतो. चला मग आपण पहिली स्टेप वापरूया, multiply equation number 2 by 2. दोघांना 2ने मल्टिप्लाय करायचं, डायरेक्ट मल्टिप्लाय करूयात आपण. मी स्टेप 5xला 2ने मल्टिप्लाय केल्यानंतर 10x येणार आहे, 2yला 2ने मल्टिप्लाय केल्यानंतर 4y येणार आणि 3ला 2ने मल्टिप्लाय केल्यानंतर 6 येणार आहे. हे इक्वेशन नंबर तुमचं 3 तयार झालं. त्या जरा 1 आणि 3 ऑब्झर्व करा बरं, प्लस 4y minus 4y हे जरा गायब करा थोडा वेळ, प्लस 4y minus 4y काय करणार, कॅन्सल. कॅन्सल करण्यासाठी आपल्याला फक्त ॲडिशन करावी लागणार आहे. सो इक्वेशन नंबर 1 प्लस 3 किंवा ॲड 1 प्लस 3 असं केलं तरी चालणार आहे. 1 काय आहे, 3x minus 4y is equal to 7 आणि इथे 10x plus 4y is equal to 6. Okay, so 10 plus 3 13x plus 4y minus 4y cancel आणि 6 प्लस 7 पण 13. सो आपल्याला एक्सची व्हॅल्यू इथे मिळणार आहे 13x is equal to 13. Therefore x is equal to हा मल्टिप्लायला होता इकडे तर डिवाइडला, 13 1 जा 13, 13 1 जा 13. फायनली एक्सची व्हॅल्यू इथे मिळाली. आता मिळाल्यानंतर ती आपण एक कुठल्या इक्वेशनमध्ये टाकून घ्या, म्हणजे आपल्याला वायची व्हॅल्यू मिळेल. So putting the value of x in equation number कुठलाही टाका, 1मध्ये टाकूया. 1 काय आहे, 3x minus 4y is equal to 7. तुम्हाला कधी कधी वाटलं 1मध्ये टाकून बघा, कधी 2मध्ये, कधी 3मध्ये टाकून बघा, आन्सर तुमचं सेम येणार आहे.
सो 3 इंटू एक्स, या एक्स ऐवजी काय टाकलं? 1 टाकलं. Minus 4 y is equal to 7, 3 1 जा 3 minus 4 y is equal to 7. So minus 4 y is equal to 7, हा प्लस 3 इकडे जाताना काय होणार तुमचा? मायनस 3 होणार आहे. So minus 4 y is equal to 7मधून 3 गेला, किती उरला तुमचा? 4. सो इथे काय करणार? Minus y is equal to, हा इकडे मल्टिप्लाय इकडे जाताना डिवाइडला, 4 1 जा 4, 4 जा 4 1 जा 4. So minus y is equal to 1. पण ह्या याला कधी कधी अक्षराला कधी मायनस चिन्ह नसतं, म्हणून हे चिन्ह आपण याला देऊन टाकूया. So y is equal to minus 1. Solution of equation finally मिळालेलं आहे x is equal to 1, y is equal to minus 1. So इथे लिहा तुम्ही solution of equation is equal to x is equal to 1, y is equal to minus 1. मिळाले की नाही 3 out of 3 marks? Simple examples आहे इलिमिनेशन आणि सबस्टिट्यूशन मेथडचे. इक्वेशन नंबर 1, 2, मग प्लस करा किंवा मायनस करा, ऑब्झर्व करा, सबस्टिट्यूशन मेथड वापरा, इलिमिनेशन मेथड वापरा, पण पैकीच्या पैकी मार्क्स तुम्ही मिळवायचे आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं प्रॅक्टिस करत राहा, म्हणजे तुम्हाला आउट ऑफ मार्क्स मिळतील. लक्षात येते सगळ्यांच्या? आणि मला माहिती तुम्हाला सगळ्यांना टीचिंग आवडतं, कारण वेगवेगळ्या जिल्ह्यातून खूप छान छान कमेंट्स आपल्या कमेंट सेक्शनमध्ये टाकताय. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही व्हिडिओ बघताना तुमच्या जिल्ह्याचं नाव लिहायला विसरू नका. ओके, चला बघूया next example. And student, this is question number 3 आणि क्वेश्चन नंबर 3 मधला आहे हे सेकंड एक्झाम्पल. हां, सायमल्टेनियस इक्वेशन आहे. आपण एक तर इलिमिनेशन मेथड वापरूया किंवा सबस्टिट्यूशन मेथड वापरूया. मग आता हे बघितल्यानंतर तुम्ही काय करणार, सगळ्यात पहिली स्टेप इक्वेशन नंबर 1 नाव देऊया. याला काय करूया, इक्वेशन नंबर 2 नाव देऊया. झालं. त्यानंतर पुढचं ऑब्झर्व करा. काय करू शकतो, सबस्टिट्यूशन मेथड वापरू शकत नाही, कारण की आपल्याला डायरेक्ट व्हॅल्यू घ्यायला वगैरे थोडंसं डिफिकल्ट जाईल, किंवा वापरू शकतो तसं आपण. किंवा आपण काय करू शकतो, ह्या 7ला जर तुम्ही 2ने मल्टिप्लाय केलं तर इथे 7 दुने 14 वाय होईल, 14 वाय होईल. आणि ह्या 2ला जर तुम्ही 7ने मल्टिप्लाय केलं ना, इथे मायनस 14 वाय होईल. म्हणजे याचा अर्थ याला आपल्याला 2ने मल्टिप्लाय करावं लागेल आणि याला 7ने मल्टिप्लाय करावं लागेल. मग प्लस 14 वाय मायनस 14 वाय तुमचं कॅन्सल होईल आणि तुम्हाला तिथे एक्सची व्हॅल्यू मिळणार आहे. येतं लक्षात? मग काय करणार, multiply equation number 1 by 2 and multiply equation number 2 by 7. दोघांना मल्टिप्लाय करून किंवा डायरेक्ट मल्टिप्लाय करू. आता डायरेक्ट काय करायचं नाही, याला 2ने करायचं म्हणजे काय, याला 2ने करायचं म्हणजे 10x आले, प्लस 7 2 जा 14 वाय आलं आणि इथे 2ने 17 दुने 34. याला इक्वेशन नंबर 3 नाव देऊया. आता याला कशाने करायचं, 7ने. चला 7ने मल्टिप्लाय डायरेक्ट करूया. 7 3 जा 21, 7 त्रिक 21, मायनस चिन्ह तसंच तसं, 7 2 जा 14, 7 दुने 14 वाय आणि इथे पण 7ने 7 4 जा 28. करा इक्वेशन नंबर 3 आणि 4 ऑब्झर्व करा. Plus 14 y minus 14 y cancel. काय करायचं, ॲड Add 3 and 4, 3 आणि 4 ॲड करा. 3 काय रे तुमचं? 10x plus 14y is equal to 34 आणि 21x minus 14y is equal to 28. चला ॲड करा, plus 14y minus 14y cancel. इथे काय झालं तुमचं? 31x झालं. इथे काय होणार ॲडिशनमध्ये? 8 9 10 11, 8 9 10 11 अँड 12, 3 हे 5 6, 62 झाले. मग काय आलं तुमचं? 31x is equal to 62. एक्सची value easily मिळेल, कारण 31 इकडे मल्टिप्लाय, इकडे जाताना डिव्हाइड. 31 1 जा 31, 32, 31 2 जा 62. सो 31 दुने 62. सो एक्सची व्हॅल्यू मिळालेली आहे फायनली 2. आणि ही एक्सची व्हॅल्यू आपण इक्वेशन नंबर 1 किंवा 2 किंवा 3 किंवा 4मध्ये कशा तरी टाकूया. Okay, so putting the value of x is equal to 2 in equation number, चला आता पहिल्यामध्ये आपण दुसऱ्यामध्ये टाकून बघूया यावेळेस काय होतं ते. ओके, उत्तर येतं की नाही? तुम्ही म्हणता टीचर प्रत्येक वेळेस तुम्ही पहिल्यामध्ये टाका, आपण यावेळेस दुसऱ्यामध्ये टाकून घेऊया. 3x minus 2y is equal to 4. तरी आन्सर येणार तुमचं. 3मध्ये टाका, 4मध्ये टाका, 5मध्ये टाका, कुठे टाका, ओके, आन्सर येणार. सो इथे ह्या एक्सच्या ऐवजी काय टाकलं तुम्ही? 2 टाकला. Minus 2y is equal to 4. So 3 2 जा 6 minus 2y is equal to 4. So minus 2y is equal to 4, हा प्लस 6 इकडे जाताना मायनस 6. काय झालं तुमचं बघा, minus 2y 4 minus 6, minus 2y, 6मधून 4 गेले, 2 उरले, चिन्ह मात्र मोठ्या संख्येचं. 6मधून 4 2 गेले, चिन्ह मोठ्या संख्येचं म्हणजे मायनस 6 ही मोठी संख्या आहे, त्याचं चिन्ह काय मायनस आहे म्हणून. आता दोन्हीकडे मायनस आलं म्हणजे मायनस मायनस काय झालं तुमचं इथे प्लस झालं. सो वायची व्हॅल्यू काय आली? 1. 2 1 जा 2, 2 1 जा 2. सो सोल्युशन ऑफ इक्वेशन मिळालेलं आहे. काय मिळालं? सोल्युशन ऑफ इक्वेशन काय मिळालं रे तुम्हाला? X is equal to 2, y is equal to 1. Simple, 3 out of 3 marks मिळवून देणारा प्रश्न. काय केलं? फक्त याला 2ने मल्टिप्लाय केलं, याला 7ने. 14y 14y cancel, add केलं, एक्सची व्हॅल्यू मिळाली, ती एखाद्या इक्वेशनमध्ये टाका, वायची व्हॅल्यू आपोआप मिळून जाणार आहे. ठीक आहे. सो क्वेश्चन नंबर 3मधला हा सेकंड क्वेश्चन झालेला आहे. Let's move to the next question. And student, this is question number 3. Question number 3 कसं सॉल्व्ह करणार? First step, that is equation number 1. Here second step, equation number 2. Then next step, observe. Observe करायचं आहे. अरे आता आपण काय करू शकतो? एक तर 2 याला 2ने मल्टिप्लाय केल्यानंतर इथे मायनस 10y होतील, इथे 5ने मल्टिप्लाय केल्यानंतर इथे मायनस 10y, म्हणजे त्याचा आपल्याला मायनस करावं लागेल, तेव्हा आपल्याला plus 10 y minus 10 y cancel करू शकतो. एक तर हे करू शकतो, अजून काय करू शकतो? याला डायरेक्टली थ्रीने मल्टिप्लाय करा ना. थ्रीने मल्टिप्लाय केल्यानंतर इथे थ्री एक्स येईल, इथे थ्री एक्स येईल. याचं मायनस करा. मायनस केल्यानंतर तुम्हाला एक वायची व्हॅल्यू मिळून जाईल. ठीक आहे. मग सोपं काय जाणार आहे तुम्हाला? Multiply equation number 1 by 3. Okay, जे सोपं वाटतं ते करायचं आहे. हे सोपं आहे. ठीक आहे. आपण डायरेक्ट मल्टिप्लाय करूया. एक्सला थ्रीने मल्टिप्लाय केल्यानंतर थ्री एक्स आला, मायनस टू ॲज, याला टूला थ्रीने मल्टिप्लाय केल्यानंतर 2 3 जा 6, y as it is. याला टू थ्रीने मल्टिप्लाय केल्यानंतर मायनस 30 येणार. हे झालं तुमचं इक्वेशन नंबर 3. आता हे आणि हे ऑब्झर्व करा. हा आणि हा आपण कॅन्सल करू शकतो. कशाने? सबस्ट्रॅक्ट करून. ओके, मग subtract equation number 3 minus 2. 3 minus 2 करा किंवा 2 मायनस 3 करा, सारखंच. ओके, थ्री काय आहे? 3 x minus 6 y is equal to minus 30 and 3 x minus 5 is equal to minus 12. आता मात्र इथे महत्त्वाचं आहे, सबस्ट्रॅक्शन करताना चिन्ह बदलायचे. हा प्लस आहे, हा मायनस झाला, हा मायनस आहे, हा प्लस झाला, हा मायनस आहे, हा प्लस झाला. आता याचेही चिन्ह धरायचे आणि या खालच्यांचेही चिन्ह धरायचे. मग हा प्लस थ्री एक्स आणि हा मायनस थ्री एक्स कॅन्सल झाला. हा मायनस सिक्स वाय आणि हा प्लस फाय वाय. सिक्समधून फाय गेला, वन वाय उरलं. चिन्ह मात्र मोठ्या संख्येचं, मोठी संख्या सिक्स आहे म्हणून तिचं चिन्ह द्यावं लागणार आहे. आणि या 30मधून 12 गेला. 30मधून 12 गेला, किती उरला रे तुमचा? 30मधून 12 गेला. ओके, इथे 18 उरले. किती उरले? 18. पण चिन्ह मात्र मोठ्या संख्येचं, मोठी संख्या तुमची 13 आहे, म्हणजे वायची व्हॅल्यू किती आली? दोन्ही ठिकाणी तुमचं मायनस मायनस आलं, म्हणजे y is equal to 18 आला ना. Y is equal to 18 आला. आता ही y is equal to 18 value आपण कुठल्याही एका इक्वेशनमध्ये टाकूया, म्हणजे तुम्हाला काय मिळणार आहे? एक्सची व्हॅल्यू मिळणार आहे. So putting y is equal to 18 in equation number, सांगा तुम्ही कोणत्या इक्वेशनमध्ये टाकू? उत्तर सारखंच येणार आहे. वन फर्स्टमध्ये टाका किंवा सेकंडमध्ये टाका. So x minus 2 y is equal to minus 10. Y is equal to 18 टाकायचं, लक्षात घ्या. X is equal to minus 2, इथे वायच्या ऐवजी ही 18 टाका. टाकली, आता सॉल्व करा. X is equal to 18 2 जा 36. पुढचं सॉल्व करा. हा प्लस मायनस 36 इकडे जाताना प्लस 36 झाला. 36मधून 10 गेले, किती उरले? 26 ना. 26 आणि चिन्ह मोठ्या संख्येचं मिळालं ना तुम्हाला. Solution of the equation, solution of the, किती छान आणि सोपे सोपे उदाहरणं, किती सुंदर उदाहरणं रे बाळांनो. पैकीच्या पैकी मार्क्स मिळाला. मला असं वाटतं मी परत परत एक्झाम द्यावी, म्हणजे जेणेकरून मला सुद्धा, म्हणजे इतके छान उदाहरणं. Mathematics is so interesting. Solution of the equation x is equal to 26, y is equal to 18.
हो गया हमारा काम. ओके, क्वेश्चन नंबर 3 झालेला आहे. आता बघूया question number 4. And student, this is question number 4 in third. तिसरा प्रश्न आहे प्रॉब्लेम सेटमधला. त्यात एकूण 4 सब क्वेश्चन्स दिले होते, त्याच्यातला हा चौथा क्वेश्चन आहे. सिम्पल आहे, नेहमीप्रमाणे सायमल्टेनियस इक्वेशन स्टेप आपल्या तुम्हाला माहिती झालेल्या आहे. त्या पद्धतीने पहिली स्टेप मांडून घ्या, त्यानंतर दुसरी स्टेप पण मांडून घ्या. तिसरी स्टेप मात्र very important, very important is observe करायचं की काय करू शकतो. एक तर तुम्ही इथे सबस्टिट्यूशन मेथड वापरू शकतात किंवा एलिमिनेशन मेथड. मग काय सोपं जातं तुम्हाला, जे सोपं जातं त्याने करायचं आहे. एक तर काय करणार तुम्ही, याला जे आहे ते 4ने मल्टिप्लाय केल्यानंतर प्लस 4y minus 4y cancel करू शकतो सबस्ट्रॅक्ट करून, किंवा याला तुम्ही 4ने मल्टिप्लाय करा, 4x 4x cancel करू शकता. तुम्हाला जे सोपं वाटेल ते तिथे करायचं आहे. मग आपण करूया मल्टिप्लाय इक्वेशन नंबर 1, इक्वेशन नंबर 1ला बाय 4, 4ने मल्टिप्लाय करूया. सो इथे डायरेक्टली 4 4 जा 16x, 16x होईल, इथे 4y येईल, इथे 34 इंटू 4 करावे लागणार आहे तुम्हाला. 34 इंटू 4, 4 4 जा 16, 4 3 जा 12 प्लस 1 13, 136, 136 झाले. इक्वेशन नंबर 3 तयार झालं. आता तुमचं 2 आणि 3 ऑब्झर्व करा. प्लस 4y minus 4y आपण इथे कॅन्सल करू शकतो का, सबस्ट्रॅक्ट करून. Okay, subtract equation number 3 मधून 2 सबस्ट्रॅक्ट करूया आहे. 3 काय आहे तुमचं इक्वेशन लिहून घ्या, 16x plus 4y is equal to 136 लिहून घेतलं. त्यानंतर तुमचं 2 काय आहे, x plus 4y is equal to 16. आता मायनस करायचं म्हणजे सगळे चिन्ह बदलायचे, हे सगळ्यात महत्त्वाचं, नीट लक्ष द्या. प्लस एक्स होता मायनस एक्स झाला, प्लसचा मायनस झाला, प्लसचा मायनस झाला. आता 16मधून 1 गेला, 16मधून 1 गेला 15x plus 4y minus 4y cancel झालेला आहे. आणि इथे 6मधून 6 गेले 0, इथे 2 120 आलेला आहे. आता आपण एक्सची व्हॅल्यू फाइंड करू शकतो. 15x is equal to 120, therefore x is equal to किती येईल तुमचं, 15 1 जा 15, 15 8 जा 15 8 20 असते ना. So x is equal to 8 आलेला आहे. आणि ही व्हॅल्यू आपण इक्वेशन नंबर 1 2 कशामध्ये पण टाका, आपला आन्सर मिळणार आहे. Okay, putting the value of x is equal to 8 in equation number 1, 1मध्ये टाकूया, 2मध्ये टाकूया. 1 काय आहे तुमचं, 4x plus y is equal to 34. चला 4 इंटू एक्स इथे टाकायचं आहे ना, इंटू 8 करणार, plus y is equal to 34, 32 आले, 8 4 जा प्लस 34. पुढे y is equal to काय होईल रे तुमचं, हा प्लस 32 होता, इकडे जाताना मायनस 32 झाला, किती आलं, y is equal to 2 झालं. सोल्युशन ऑफ इक्वेशन मिळालेलं आहे 8 आणि 2. Simple solution Of equation is equal to 8 आणि 2. X is equal to 8 आणि y is equal to 2. So अशा पद्धतीने क्वेश्चन नंबर 3मधल्या आपण 1, 2, 3, 4 हे चारही एक्झाम्पल इथे क्लिअर केलेलं आहे. So let's see question number 4. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कमेंट सेक्शनमध्ये लिहा तुम्हाला समजतंय की नाही.